श्री नवनाथ कथासार अध्याय 35वा. रेवणांची तपश्चर्या आणि दत्तप्रभूंचा अनुग्रह. श्री गणेशाय नमः. दत्तात्रेयांचे दर्शन आणि त्यांच्याकडून प्राप्त झालेला सिद्धिरूप वरप्रसाद यामुळे रेवणांना अत्यानंद झाला होता. त्यांनी रानात पळालेल्या बैलांना शोधले आणि त्यांना घेऊन शेतात गेले. तेथे नांगर हाकताना नेहमीच्या सवयीनुसार ते गाणे म्हणू लागले. गाणे म्हणत असताना ते दत्तप्रणीत मंत्राचे गायन करू लागले. तेव्हा महिमा सिद्धी स्त्रीरूपात प्रकट झाली आणि मी तुमचे कोणते कार्य करू असे विचारू लागली. तेव्हा ते चमकले. त्यांना दत्तप्रभूंचे बोल आठवले. मंत्र देताना ते म्हणाले होते, या मंत्राने महिमा नामक सिद्धी प्रकट होतील, ती तुमची कोणतीही मनोकामना क्षणार्धात पूर्ण करेल. म्हणून त्यांनी तिला परिचय विचारला असता तिनेही आपला महिमा सिद्धी असल्याचे सांगितले. त्यावरून त्यांना पूर्ण खात्री पटली. ते म्हणाले, तू खरोखरच महिमा सिद्धी असशील तर पलीकडे झाडाखाली असलेली धान्याची रास सोन्याची करून दाखव. त्याप्रमाणे तिने ती रास सोन्याची केली. आता शंकेला जागा नव्हती. ते तिला म्हणाले, माते, यापुढेही माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण करशील ना? मी गुप्त रूपाने तुमचे कार्य करेन. ती म्हणाली, हो, पण माझ्या दर्शनाचा हट्ट करू नका. मी गुप्त रूपानेच तुमचे कार्य करेन. ते मान्य करून त्यांनी तिला धान्याची रास पूर्ववत करण्यास सांगितले. त्याप्रमाणे किमया दाखवून ती अदृश्य झाली. त्या दिवशी शेतातील काम आटपून रेवण घरी आले. जेवण झाल्यावर त्यांना गाढ झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रहर लोटला तरी ते अंथरुणातच पडून होते. ते पाहून सहना सारूप म्हणाला, रेवण, आज शेतावर जायचा बेत दिसत नाही. ते म्हणाले, शेतावर जाऊन काय करू? इतकी वर्ष काबाड कष्ट करून आपल्याला काय मिळाले? तो म्हणाला, आज तुम्हाला झाले तरी काय? शेतावर गेला नाही तर पुढे काय खाणार? धोंडे. ते म्हणाले, आता आपल्याकडे काय कमी आहे म्हणून आपण कष्ट करायचे? त्यावर तो संतापून म्हणाला, जास्त शहाणपणा करू नका, चला उठा, आधी शेतावर जा. श्रीमंत उतू जायला आपण सावकार लागून गेलो की काय? ते म्हणाले, बाबा, तुम्ही उगीच त्रागा करता, जरा घरात जाऊन तर बघा. ते ऐकून तो अधिकच खवळला.
त्याने तावातावाने घरात जाऊन पाहिले तर काय आश्चर्य, तेथे धान्याच्या ऐवजी सोन्याची रास पाहून त्याचे डोळेच विस्फारले. मग काय विचारता, त्याच्या आनंदाला उधाण आले. नदीकाठी सापडलेला हा आपला मुलगा अवतारी महात्मा आहे अशी त्याची खात्रीच झाली आणि तो त्याच्याच कलाने वागू लागला. रेवण राहत असलेले बुंधल गाव हमरस्त्यावर होते. सिद्धी प्राप्त झाल्यावर ते गावात मुक्कामास राहणाऱ्या पाथस्थांना आपल्या घरी बोलावून इच्छा भोजन देऊ लागले. भोजनाशिवाय ते धन्य धान्य वस्त्रेही देत असे. त्यामुळे अल्पावधीतच त्यांच्या औदार्याची सर्वदूर प्रसिद्धी झाली. त्यांच्याकडे लोकांची रीघ लागू लागली. ते रेवण सिद्ध नावाने प्रसिद्ध झाले. लोक त्यांच्याविषयी आदराने बोलू लागले. अशा प्रकारे त्यांच्या कीर्तीचा डंका वाजत असताना एके दिवशी मच्छिंद्रांचे आगमन झाले. त्यांनी बुंदल गावातील एका धर्मशाळेत मुक्काम केला. तेव्हा काही लोकांनी त्यांना रेवणांची माहिती दिली आणि सांगितले, त्यांच्याकडे जा, ते जेवायला घालतील असा सल्ला दिला. तेव्हा मोठे नवल वाटले. त्यांनी अंतर्ज्ञानाने ते चमस नारायणांचा अवतार असल्याचे जाणले, पण त्यांचे गुरु कोण आहेत हे मात्र त्यांना प्रयत्न करूनही कळले नाही. शेवटी हाती काही लागत नाही हे पाहून त्यांनी एक युक्ती केली. ते पशुपक्ष्यांना आणि हिंस्र श्वापदांना भोजन देऊ लागले. ते सर्व मुके जीव परस्पर वैर विसरून त्यांच्या सानिध्यात गुण्यागोविंदाने राहत आणि त्यांच्या आज्ञेचे पालन करत. ते पाहून लोकांना खूप नवल वाटले. हा नित्यक्रम बरेच दिवस चालू होता. त्यामुळे तेही कोणी ईश्वरी अवतार आहेत असे सर्वांना वाटू लागले. हा त्यांचा प्रताप रेवणांना समजला. तेव्हा तेही मुद्दाम पाहायला आले. नाथजींना पक्ष्यांना अंगाखांद्यावर खेळवताना आणि हिंस्र पशूंना स्वहस्ते खाऊ घालताना पाहून त्यांना मोठे नवल वाटले. त्या समयी त्यांच्या मनात प्राण्यांवरही सत्ता गाजवणारे हे नरवीर कोण आहेत हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. घरी गेल्यावर त्यांनी महिमा सिद्धीला पाचारण केले आणि म्हणाले, माते, धर्मशाळेत एक नाथपंथी जती मुक्काम करून आले आहेत. त्यांनी पशुपक्ष्यांनाही वश केले आहे. ते सर्वांना संतुष्ट करणारे आहेत. म्हणून त्यांच्याप्रमाणे पशुपक्षादिकांनी माझ्या संपर्कात आणि माझ्या आज्ञेत राहावे असे कर. तेव्हा ती म्हणाली, पशुपक्ष्यांना मनातील वैरभावाचे निरसन करणारे ते जती कोण महान योग्यतेचे ब्रह्मवेत्तेच असले पाहिजे. त्यावर ते म्हणाले, मग तूच मला ब्रह्मवेत्ता कर. ती म्हणाली, ही गोष्ट माझ्या स्वाधीन नाही, त्यासाठी तुम्ही दत्तगुरूंना शरण जा. त्यांच्या कृपेने तुम्ही ब्रह्मांडावर सत्ता गाजवू शकाल. तिच्या बोलण्याचा त्यांच्यावर जबरदस्त परिणाम झाला. त्यामुळे केवळ ब्रह्मस्वरूप होण्यासाठी प्रयत्नशील राहायचे असा निश्चय करून त्यांनी गृहत्याग केला आणि पूर्वी अरण्यात ज्या ठिकाणी त्यांची आणि दत्तप्रभूंची गाठभेट झाली होती तेथे जाऊन ते तपश्चर्या करू लागले. श्री गुरूंच्या भेटीसाठी ते अतिशय व्याकुळ झाले होते. त्यांनी अन्नोदक वर्ज्य केले आणि त्यांच्याकडेच वाटेकडे डोळे लावून बसले. त्यामुळे रक्तामांसाचा क्षय होऊन अल्पावधीतच त्यांचे शरीर सुकलेल्या लाकडांसारखे दिसू लागले. मच्छिंद्रनाथांना त्यांची हकीकत समजली तेव्हा ते ब्रह्मप्राप्तीच्या प्रयत्नास लागलेले पाहून त्यांना मोठे समाधान वाटले. पण त्यांच्या गुरूंनी त्यांना फसगत करणारे अर्धवट ज्ञान का दिले याची मात्र त्यांना उकळ झाली नाही. त्यासाठी त्यांचे गुरु कोण आहेत हे जाणून घेणे आवश्यक होते. म्हणून त्यांनी अष्टसिद्धींना पाचारण केले आणि विचारले, रेवण सिद्धांपाशी तुमच्यापैकी कोण वास करत आहे? तेव्हा महिमा सिद्धी म्हणाली, नाथजी, दत्तात्रेयांच्या सांगण्यावरून मीच त्यांची सेवा करत आहे. ते ऐकून रेवण हे आपले गुरुबंधू असल्यामुळे आपण त्यांना सहाय्य केले पाहिजे असा विचार करून त्यांनी गिरनारचा रस्ता धरला. तेथे दत्तप्रभूंची भेट घेऊन त्यांना त्यांचा सर्व वृत्तांत सांगितला. त्यांना काकुळतीने विनंती केली. म्हणाले, गुरुदेव, आपण साधकांचे सदैव कल्याण करता, त्यांचे हित जपता. रेवण हे चमस नारायणांचे अवतार असून निर्वाणीचा निश्चय करून तुमच्या वाटेकडे डोळे लावून बसले आहे. म्हणून तुम्ही त्यांच्यावर कृपा करावी अशी माझी विनम्र प्रार्थना आहे. अशा प्रकारे नाथजींनी अनेक प्रकारे त्यांची स्तुती केली. त्यावेळी मच्छिंद्रांच्या मनातील रेवणविषयक सद्भाव पाहून श्री गुरूंचे हृदय द्रवले. ते व्यानास्त्राच्या साह्याने त्यांच्यासह त्वरेत त्या अरण्यात आले. त्यांना पाहताच, गुरुदेव, एवढा उशीर का केलात असे म्हणून रेवण सिद्धांनी त्यांच्या चरणांवर डोके ठेवले. तेव्हा त्यांची दयनीय अवस्था पाहून दत्तप्रभूंनी त्यांना मोठ्या आपुलकीने आपल्या कुशीत घेतले. त्यांच्या पाठीवरून वात्सल्याने हात फिरवला, त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले आणि दिव्य मंत्राचा उपदेश करून त्यांना सनात केले.
त्या अनुग्रहाने त्यांना ब्रह्मज्ञान झाले. त्यांची तपश्चर्या फलद्रूप झाली. श्री गुरूंनी त्यांच्या अंगी वज्रशक्ती पेरून त्यांना बलवान केले आणि तेथून गिरनार पर्वतावरती नेले. तेथे त्यांच्याकडून सर्व प्रकारचा विद्याभ्यास करून घेतला. त्यांना नाथ दीक्षा दिली आणि मार्तंड पर्वतावरील नाग अश्वत्थावर वास करणाऱ्या दैवतांकडून वर मिळवून दिले. मग ते गिरनारवर परतले. तेथे त्यांच्या विद्याभ्यासा प्राप्तीच्या निमित्ताने स्वर्गस्थ देवांच्या उपस्थितीत मोठा सोहळा पार पडला. देवांनीही त्यांना अनेक वर दिले. कार्यक्रमाची सांगता झाल्यावर दत्तप्रभूंनी त्यांना तीर्थयात्रेस पाठवले. श्री गुरूंचा साश्रुनयनांनी निरोप घेऊन रेवणनाथ गिरनारचा घाट उतरू लागले. पुढील प्रवासात ठिकठिकाणी तीर्थक्षेत्रे पाहत ते माणदेशातील विटे गावी आले. तेथे सरस्वती नावाचा एक सुखवस्तू ब्राह्मण राहत होता. जान्हवी ही त्याची पत्नी. या दाम्पत्याचे नशीब इतके वाईट होते की त्यांना झालेले 6 पुत्र अर्भकावस्थेत असतानाच मरण पावले होते. त्यानंतर त्यांना 7वा मुलगा झाला. तो 12 दिवस झाले तरी जिवंत होता. म्हणून आपल्याला आपल्या मुलाला आता भय नाही असा विचार करून त्यांनी त्याचे थाटामाटात बारसे केले. योगायोगाने त्याच दिवशी त्या गावात आलेले रेवणनाथ भिक्षा मागण्यासाठी त्यांच्या द्वारी गेले आणि अलख निरंजन असा घोष केला. ती हाक ऐकून सरस्वती ब्राह्मण बाहेर आला. तेव्हा तपतेजाने झळकणाऱ्या नाथजींना पाहून त्याला मोठे समाधान वाटले. त्याने त्यांना घरात नेले आणि आज माझ्या मुलाचे बारसे आहे, त्या आनंदात सामील होऊन आपणही भोजन करा असे म्हणून त्यांना पोटभर जेवू घातले. त्यानंतर आज येथेच विश्रांती घेऊन उद्या प्रस्थान करा अशी विनंती करून आपल्या घरीच ठेवून घेतले. रात्रसमयी ते शय्येवर पडून आराम करत असताना तो त्यांचे पाय चेपत बसला. मध्यरात्रीच्या सुमारास जान्हवीच्या कुशीत निजलेल्या बाळाला अचानक बरे वाटेनासे झाले. त्यांची अवस्था पाहून तिने नवऱ्याला हाका मारल्या, पण सेवा सोडून तो गेला नाही. नाथांची झोपमोड होईल म्हणून त्याने तिलाच गप्प बसायला सांगितले. थोड्या वेळाने त्या बाळाची धडपड थांबली तेव्हा तिच्या दुःखाला पारावारा राहिला नाही. ती रात्रभर हळू आवाजात रडत होती. सकाळी उठल्यावर नाथजींना त्या ब्राह्मणाच्या मुलाचे निधन झाल्याचे कळले आणि हा त्यांचा 7वा मुलगा होता हे समजताच मोठा धक्का बसला.
त्यांनी मी रेवणनाथ दत्तात्रयांचा शिष्य येथे प्रत्यक्ष उपस्थित असताना यमाला त्यांच्याकडे वक्रदृष्टी करण्याचे धाडस झालेच कसे, असे म्हणून संतापाने प्रचंड गर्जना केली. मग सरस्वतीला मुलाला आणण्यास सांगितले आणि म्हणाले, माझी सेवा करणाऱ्या भक्ताला मी पुत्र वियोग होऊ देणार नाही. मी यमाला धडा शिकवून तुझे सर्व पुत्र परत आणतो. तोपर्यंत पुढील 3 दिवस या प्रेताचे रक्षण कर. त्यानंतर त्यांनी अमर मंत्राने भारलेले भस्म त्या बाळाच्या अंगाला लावले आणि व्यानास्त्राच्या सहाय्याने यमपुरीस निघाले. रेवणनाथाला आलेले पाहून यम स्वतः त्यांच्या स्वागतास धावला. त्याने त्यांचा सत्कार केला, पूजन केले आणि येण्याचा हेतू विचारला. तेव्हा ते म्हणाले, धर्मराज, काल मी सरस्वती ब्राह्मणांकडे असताना तू त्याच्या मुलाला येथे का आणलेस? त्याच्या आधीचे 6 पुत्रही अर्भकावस्थेत असताना येथे आणण्यात आले. ते सर्व विप्रपुत्र तू मला परत दे, अन्यथा माझा क्रोधाग्नी भडकला तर तुझी धडगत नाही. आता प्रत्यक्ष नाथांशीच गाठ म्हटल्यावर त्यांना मोठे संकट पडले. तो म्हणाला, नाथजी, जगत व्यवहाराचे उत्पत्ती स्थिती लयात्मक चक्र ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर चालवतात. मी शिवजींचा दास आहे, नियमाप्रमाणे काम करतो. सध्या ते 7ही पुत्र त्यांच्याकडेच आहेत. तुम्ही त्यांना भेटलात तर बरे होईल. त्यांनाही ते पटले. त्यांचा निरोप घेऊन ते त्वरित कैलासाकडे निघाले. अध्याय 35वा समाप्त. या अध्यायाची फलश्रुती आहे, महासिद्धी मिळतील, 42 पिढ्यांचा उद्धार होईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.